नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंटमध्ये मिळते अगदी तशीच अप्रतिम चवीची अशी अंडा बिर्याणी बनवणार आहोत. ही रेसिपी मी तुमच्याबरोबर अगदी स्टेप बाय स्टेप शेअर करते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलाय अख्खा, तो 1 तास पाण्यात भिजवून घेतलाय स्वच्छ धुवून. अर्धा किलो तांदळासाठी इथे 8 अंडी घेतले उकडून, त्याला असा सुरीने बारीक चिरा मारून घेतलाय. अर्धा किलो ची बिर्याणी साधारण 4 ते 5 माणसांना पुरते, त्या हिशोबाने मी 8 अंडी उकडून घेतले. तुम्ही एखाद दुसरा अंडा कमी किंवा अधिक करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 मोठे कांदे तळून घेतले. हे एकूण कांदे साधारण वजनाप्रमाणे 300 ग्राम आहे. केशर घातलेलं दूध आहे. इथे अंड्याचा मसाला बनवण्यासाठी इथे काही खडे मसाले आहेत, तमालपत्र, जिरे, शहाजिरं, मायपत्री, छोटी वेलची, काळमिरी, लवंग, दालचिनी, बडी वेलची. तसंच इथे राईससाठी सुद्धा मी तेच खडे मसाले घेतले. तेल आहे 2 ते 3 मोठे चमचे. हे कांदा तळून राहिलेलं तेच तेल आहे. 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 100 ग्राम दही, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा गरम मसाला, धणा जिरा पावडर 2 चमचे, पुदिना, लाल तिखट, कोथिंबीर, मीठ. आता आपण अंडा मसाला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला ही अंडी जरा फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम व्हायला ठेवले. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालते. गॅस कमी करून घेते आणि त्याच्यामध्ये घालते एकदम थोडीशी हळद, लाल मसाला आणि मीठ. हे थोडंसं असं हलवून घेते आणि त्याच्यामध्ये ही अंडी घालायची. सगळा मसाला अंड्याला कोट झाला पाहिजे. 2-3 मिनिटं झाले, हे अंड्याला मसाला छान कोट झालाय. मी अंडी काढून घेते. त्याच कढईत मी बाकीचं तेल घालते. गॅस मोठा करते आता जरा. इथे तेल आपलं गरम झालंय. मी त्याच्यामध्ये घालते थोडा हिंग, अर्धा छोटा चमचा, आणि हे खडे मसाले. गॅस थोडा मध्यम करायचा आता आणि त्याच्यामध्ये घालायचा हा कांदा. कांद्यावर घालते मी हळद, छान परतून घेते. कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे.
कांदा थोडा मऊ होत आलाय. आता त्याच्यावर आपण टोमॅटो घालतोय. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ व्हायला हवंय, त्याच्यामुळे मी त्याच्यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवते. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला हा कांदा आणि टोमॅटो छान झाला आहे. मध्ये मी एकदा त्याला चेक केला होता, असा परतून घेण्यासाठी फक्त. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. हा लाल मसाला, धणा जिरा पावडर, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला, त्याच्यातच घालते मीठ, आलं लसूण पेस्ट. हे सगळं छान मिक्स करून घेते. मसाले असे खूप सुके सुके झालेत, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालते त्याच्यामध्ये. आता हे मसाले आपण 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. हा मसाला आपला छान परतला गेलाय. आता ह्याच्यामध्ये हा तळलेला कांदा निम्मा घालते मी आणि त्याच्यावरच हे दही, हे सगळं छान मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्येच मी घालते पुदिना आणि कोथिंबीर आणि पुन्हा थोडं पाणी घालून आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं झाली आहेत, बघूया आपण. छान ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ही फ्राय केलेली अंडी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता अगदी 2च मिनिटात आपला अंडा मसाला तयार होईल. इथे आपला अंडा मसाला तयार आहे. आता आपण राईस बनवून घेऊयात. या मोठ्या भांड्यात मी पाणी गरम व्हायला ठेवलंय राईससाठी. त्याच्यामध्ये आपण हे खडे मसाले घालणार आहोत. त्याच्यातच घालणार आहोत 2 चमचे तेल, मीठ. मीठ थोडं जास्तच घालायचं आहे कारण अर्ध ते पाण्यातून गाळून निघून जातं. पाणी खारट लागलं पाहिजे तेव्हा ते भाताला बरोबर होतं. आणि पुदिना आणि कोथिंबीर. आता मी ह्याला चांगली उकळी येईपर्यंत झाकून ठेवते. इथे पाण्याला छान खळखळ अशी उकळ आलेली आहे. हे तांदूळ मी त्याच्यामध्ये घालून घेते. गॅस फास्टच ठेवायचा आहे आपल्याला. 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं आणि झाकण काढून 5 मिनिटं अशी 10 मिनिटं झाले. आपला हा तांदूळ शिजला आहे. मी आता तो या चाळणीवर काढून घेते. इथे आपला राईस तयार आहे आणि अंडा मसाला सुद्धा तयार आहे. आता आपण लेअर लावूया. सगळ्यात आधी भाताची छोटी लेअर.
याच्यावर आपण घालतोय तूप, केशर आणि दूध, तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना चिरलेला. पुन्हा आपण भाताचीच अजून एक लेअर लावणार आहोत. पुन्हा ह्याच्यावर एक 2 ते 3 चमचे तूप आणि आता इथे हा अंड्याचा मसाला. सगळा राईस मी घालून घेते. आता इथे सगळा भात सुद्धा घालून झालाय. त्याच्यावर परत एकदा 2 चमचे तूप. तूप मगाशी मी सांगायला विसरले, पण बिर्याणीला तूप हवंच नाही का. केशरचं दूध. केशरचं दूध घातलं त्याचा स्वाद छान येतोच, शिवाय आर्टिफिशियल कलर घालण्याची पण सुद्धा काही गरज नाही. तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना चिरलेला. इथे आपले लेअर लावून तयार आहेत. आता मी ही बिर्याणी दम द्यायला ठेवते. आता ही हंडी मी 5 मिनिटं मोठ्या गॅसवर आणि त्यानंतर 10 मिनिटं स्लो गॅसवर अशी वाफ काढून घेते बिर्याणीला. एकूण 15 मिनिटं झाले आहेत. आपण बघूया उघडून. छान वाफ निघाली आहे. आता मी बिर्याणीला दम देते. इथे एक कोळशाचा तुकडा थोडा गरम व्हायला ठेवला होता, तो छान लाल झालाय, तो आता इथे घेते. त्याच्यावर घालायचे तूप आणि झाकण घट्ट बंद करून ठेवायचं आहे. त्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं. गॅस बंद करते आणि आपण बिर्याणी आता सर्व करूया. उपसू. लहान मोठे सगळ्यांनाच आवडणारी अंडा बिर्याणी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.